म्हणून आम्ही फायनल रोड दिलेला आहे.
बरं.
तर काल हे पडल्यानंतर आम्ही काल त्याच्यात मटेरियल टाकले, पण अंडरग्राऊंडवाल्यानं त्याच्यात पूर्ण ते ॲज पर एस्टिमेट जे आहे रिस्टोरेशनचं
तर मग इतर ठिकाणचं काय केलं? इथे जे खाली पडलं ते तिकडे होतं ना?
ते सगळे नाही, ते सगळीकडेच करणार आहे. इकडं आहे, आपल्या ऑफिसच्या समोर जे आहे ऑफिसच्या नाट्यगृह, ते तिथे जिथं असे पॅचेस आहेत, शाहूनगरमध्ये आहे, तर दत्तनगरमध्ये यादीच पॅचेस
हां, किती किलोमीटर करणार आहे ते? त्याचं मला नीट टेबल लागेल कधी पण. तुम्ही दोघं तिघं बसा आता.
दादा, त्या रोडवर डीबीएम केलं होतं, उद्धव साहेब आता आले होते, बरोबर आहे.
हां.
मग ते त्याच्या आधीच का केलं नाही? आता
नागरिकांना त्रास होत होता.
पॅचवर्क जे काय केलं म्हणता ना आता तुम्ही तर किंवा करणार आहे, तर ते आधी का केलं नाही आणि मग त्याच्यावर बीबीएम का केलं नाही? बीबीएम करून त्याच्यावर पॅचवर्क केले, हे किती चुकीचं आहे? हे नगरपालिकेचं नुकसान नाही का होत?
पैसे कुणी दिले?
नाही, पैसे नाही दिले अजून, कोणाच नाही निघाले. सर, विषय काय झाला होता, आपण चर्चा केली होती की मध्ये आम्हाला काय असणार आहे, तरी जाणार जाणारच नाही. आपण काय म्हणलो होतो की जेवढं कमी होईल तेवढं ह्या रोडमध्ये कव्हर होईल तेवढं.
काल धाराशिव शहरातील नागरिकांनी मला भेटून इथल्या रस्त्याची जी दुरावस्था आहे अ, त्या बाबतीत माहिती दिली, फोटो दाखवले होते आणि मी त्यांना म्हटलं होतं की आज सकाळी आपण पाहणी प्रत्यक्ष करू. पाहणी केल्यानंतर स्पष्टपणे लक्षात आलं आहे की जे काही इथे काम नगर परिषदच्या माध्यमातून आणि पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून व्हायला हवं होतं ते योग्य पद्धतीने होत नाही आहे. यांच्यावरती लक्ष निश्चित देण्याची गरज असल्यामुळे सी ओ आणि जे संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर आहेत त्यांना बोलवून घेतलं होतं आणि आता दोन तीन निर्णय झालेत. पहिला निर्णय म्हणजे शहरामध्ये अ, मुरुम टाकण्याचे जे कोण ठेकेदार आहेत ते अगदी ठराविक लोक आहेत आणि पूर्ण शहरामध्ये काम करण्यासाठी एक दोन लोक पुरेसे नाही आहेत. त्यामुळे अजून एक चार पार्टीज, चार एक लोकांना तरी अजून हे काम द्यावं आणि शहराचे भाग पाडून अ, प्रत्येक भागाची जबाबदारी एकाला द्यावी हे सांगण्यात आलं आहे. त्याच्याबद्दल अंमलबजावणी होईल, शॉर्ट टेंडर काढा असं सांगितलेलं आहे आणि इंजिनियरने बारकाईने लक्ष देणं अपेक्षित आहे. नागरिकांनी आणि जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा होते त्यांनी देखील लक्ष देणं गरजेचं वाटतंय. दुसरा मुद्दा जो आहे अ, तो या भागामध्ये जे काही काम केलं जाणार आहे ते किती दिवसामध्ये कुठे होणार आहे त्याचा चार्ट आज बनवायला सांगितलं आहे. म्हणजे उद्यापासनं कुठल्या भागात काम होणार आहे आणि आपल्या शहरातलं कधीपर्यंत काम, म्हणजे मुरुम टाकून जरा दबाई करून घेण्याचं काम हे किती दिवसात होणार आहे याचा चार्ट आज द्यायला सांगितलं आहे. त्याचबरोबरीने जे इंजिनियर, आता इंजिनियर एक दोघं जणच आहेत वाटतं, पण त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलं नाही असं प्रथमदर्शनी वाटतंय, तर त्या बाबतीत त्यांच्यावरती कारवाई करण्याचे देखील अ, सूचना आपण दिलेली आहे. मला खात्री आहे की दोन तीन दिवसामध्ये थोडा फरक पडेल आणि येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत धाराशिव शहराच्या रस्त्यांसाठी म्हणून खास करून आपल्या रिपेअरच्या अनुषंगाने निधीची मागणी करण्याच्या सूचना मी दिल्यात. आणि धाराशिव शहरामध्ये लाईटची जी समस्या आहे, स्ट्रीट लाईटची समस्या जी आहे पथदिव्याची, त्या बाबतीत देखील येणाऱ्या डी पी सीमध्ये निधी काही प्रमाणात तरी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आग्रही राहू.
पण मुख्यतः स्वच्छतेबाबत समस्या कायम आहे, त्याबाबत काय चर्चा झाली?
त्या बाबतीमध्ये अजून काही डिटेलमध्ये गेलेलो नाही, पण आपण जाऊ. काही अडचणी असतील तुम्ही मांडा, त्याबद्दल निश्चित आपण बारकाईने जाऊ.
मुख्य अधिकाऱ्यांसोबत आपली काय चर्चा झाली सकाळी?
आता मी सांगितल्याप्रमाणे जे मुरुम टाकणारे ठेकेदार आहेत त्यांची संख्या वाढवणं, पूर्ण शहरामध्ये किती दिवसामध्ये मुरुम फिलिंग दबाई करणार त्याचा चार्ट तयार करून देणं आणि जे इंजिनियर व्यवस्थित लक्ष देत नव्हते त्यांच्यावरती कारवाई करणं, अशा तीन गोष्टी प्राथमिक ठरल्यात. त्याचबरोबरीने येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीमध्ये जिल्हा जे आपले जे सी ओ आहेत त्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी पैशाची मागणी करायला हवी. या कामाच्या अनुषंगाने त्यांना जो निधी लागतो त्याची त्यांनी मागणी करावी आणि डी पी सीमधनं तो निधी देण्याचा बाबतीत आम्ही आग्रही राहू.